सातारा जिल्ह्यातील विविध भगवान शंकराच्या मंदिरामध्ये शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी पहाटेपासून महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या धार्मिक आणि आनंदमय वातावरणात साजरा होत आहे. सातारा जिल्ह्यातील विविध भगवान शंकराच्या मंदिरामध्ये सकाळपासून रुद्राभिषेक, महाअभिषेक, पूजेसह कीर्तन, प्रवचन, अखंड हरिनाम, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सातारा शहरातील ऐतिहासिक अशा शुक्रवार पेठेतील कोटेश्वर मंदिर, मंगळवार तळ्यानजीक असणारे गणकेश्वर मंदिर, बहुलेश्वर मंदिर, अमृतेश्वर मंदिर, कुरणेश्वर मंदिर, यादव गोपाळ पेठेतील काशी विश्वेश्वर मंदिर, खिंडवाडीतील गणपती परिसरातील कुरणेश्वर मंदिर तसेच शहरानजीक असणारे संगम माहुली येथील काशी विश्वेश्वर मंदिरात भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शहरातील कमानी हौद परिसरातील राजेश्वर मंदिर, योगेश्वर मंदिर, माचीपेठेतील मुदगलेश्वर मंदिर येथेही मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शन घेतले. महाशिवरात्री दिनी साताऱ्यातील कोटेश्वर मंदिर येथे दुपारी 12 नंतर भाविकांच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. भाविकांसाठी त्या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या संदर्भाची माहिती संयोजकांनी दिली आहे.
मी संतोष अरुण पुजारी, शुक्रवारपेठ सातारा, कोटेश्वर मंदिराचे पुजारी. या इथे पुजारी म्हणून मी पुरोहित काम करतो व स्वतः ट्रस्टी बी आहे. मंदिरामध्ये आज महाशिवरात्र 2024 या साधारणतः आज पहाटे रात्री 12 वाजल्यापासून रुद्राभिषेक व पहाटे 3ला महाआरती करून घेतली. तसेच दुपारी देवस्थानची पारंपरिक पूजा, त्यामध्ये परत सायंकाळी 6:30ला महाआरतीचं आयोजन केलेलं आहे मंदिरामध्ये. आज भाविकांची गर्दी पहाटे 4पासून अतोनात गर्दी सुरू आहे. तसेच सायंकाळी बी गर्दी 11 वाजेपर्यंत असते. पण सायंकाळी 12 वाजता देवाला पूजन करून 12:30ला शेवटची आरती व प्रसाद वाटप होते.